नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात मोठी राजकीय उलथापालथ पाहायला मिळाली. एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले पवार एकत्र आले. मात्र अडीच वर्षात उद्धव ठाकरेंच्या हातून शिवसेना आणि शरद पवारांच्या हातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निसटला आहे. राज्यातील या खेळीमागे भाजपचा हात असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे लोकांमध्ये नाराजी असल्याचा दावा विरोधक सातत्याने करत आहेत. त्यातच एका सर्वेतून हे चित्र समोर आले आहे. राज्यात आज निवडणूक झाली तर भाजपा शिवसेना राष्ट्रवादी युतीला मोठा फटका बसण्याची चिन्हे आहेत. या ठिकाणी विरोधी महाविकास आघाडीला 48 पैकी 26 जागा मिळतील असा अंदाज आहे. परंतु या काँग्रेसला 12 आणि उद्धव ठाकरे शरद पवार या दोघांना मिळून 14 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. एवढंच नाही तर 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांनी वेगळी भूमिका घेत उद्धव ठाकरेंविरोधात बंड पुकारले होते. याला शिवसेनेतील 40हून अधिक आमदारांनी साथ दिली, तर पक्षाचे 18 पैकी 13 खासदारही एकनाथ शिंदेसोबत गेले. निवडणूक आयोगाने शिवसेना नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदे गटाला दिले. त्यानंतर राष्ट्रवादीबाबतही तेच घडले. शरद पवारांचे पुतणे अजित पवार यांनी पक्षाचे दिग्गज आमदारांसोबत वेगळी भूमिका घेत सत्तेत सहभागी झाले. दरम्यान शरद पवारांचे विश्वासू मानले जाणारे बहुतांश नेते आणि पक्षाचे 40 पेक्षा जास्त आमदार अजित पवारांसोबत सत्तेत गेले. त्यानंतर राष्ट्रवादी कोणाची हा प्रश्न निर्माण झाला. परंतु नुकतेच निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी अजित पवार गटाची असा निर्णय दिला. त्यासोबत घड्याळ चिन्हही त्यांना सुपूर्द केले. या घडामोडीत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या हातून पक्ष निसटल्याने त्यांना सहानुभूती मिळेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्याचबरोबर 2019च्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचे 18 खासदार जिंकले होते. त्यावेळी ते भाजपसोबत युतीत लढत होते. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 4 खासदार जिंकले होते. त्यामुळे 2024 मध्ये ठाकरे पवार यांना किती खासदारांना निवडून आणता येते असा प्रश्न सगळ्यांना पडला आहे. त्यात या सर्वेतून या दोघांना 14 खासदार निवडून येतील असं दाखवले आहे. त्यामुळे दोन्ही गटाला फायदा होताना दिसत आहे.